तर नमस्कार मित्रांनो, आता आलो आहे ऑफिसमध्ये आणि खरं सांगायचं तर आता एक दोन वाजले. सकाळ अजून मी काही ट्रेडिंग केलेलं नाही. ठीक आहे, आत्ता थोडा वेळात बसणार आहे ट्रेडिंगला. दोन वाजल्यात आत्ता मी शक्यतो बंद करते ट्रेडिंग आणि आत्ताच बसणार आहे, कारण मी बरेच दिवस झालं मार्केटवर लक्ष दिलं नाही. आणि मेन सांगायचं म्हणजे तर मार्केट बरेच दिवस झालं पडाले. आता पडाले याचा अर्थ काही जणांना वाटेल की निगेटिव्ह पॉईंट आहे, पण तसं नाही मित्रांनो. मार्केट जर पडत असेल तर इन्व्हेस्टमेंटसाठी अपॉर्च्युनिटी खूप चांगली असते. त्यामुळे मार्केट जेव्हा पडते त्यावेळेस व्यवस्थितपणे मार्केट ॲनालिसिसमध्ये ठेवायचं तुमच्या, जेणेकरून चांगला प्रॉफिट मिळेल तुम्हाला इन्व्हेस्टमेंटमध्ये म्हणतोय मी. ठीक आहे, तर बघूया आता थोडं ॲनालिसिस करतो आणि थोडं ॲनालिसिस स्ट्रॉंग झालं की नाही तुम्हाला पण सांगतो की कशा पद्धतीनं माझा एक आठवड्याचा किंवा या पुढच्या महिन्याचं प्लॅनिंग आहे. ठीक आहे, प्लॅनिंग हे महत्त्वाचं आहे, तुम्हाला पण माहिती आहे. ट्रेडिंग असो, इन्व्हेस्टमेंट असो, एस आय पी असू दे किंवा डिजिटल गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचं जरी असलं तरीसुद्धा महत्त्वाचं आहे ॲनालिसिस. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, निफ्टीचा चार्ट बघतोय मी. Nifty one day time frame आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला पण दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा बघा, इथं सपोर्ट आहे, इथं सपोर्ट आहे, इथं सपोर्ट घेऊन मार्केट वर गेलेलं आहे. ठीक आहे, दोन दिवस झालं मार्केट आता बुलिश आहे आणि हा जो झोन आहे बावीस चारशे अठ्ठावीस ते बावीस हजार दोनशे एकसष्ट ह्या झोनमध्ये मार्केट साईडवेज असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, फिबोनाची झोन आहे हा. मी फिबोनाचीला कायम फॉलो करतोय साईडवेज मार्केट ओळखण्यासाठी, किंवा जेव्हा मार्केट जोरात वर खाली जाणार असेल तर ह्या झोनच्या वर खाली जाऊ शकतं, त्यामुळे मी हा सांगतोय. आणि बावीस हजार चारशेच्या वर, ठीक आहे, बावीस हजार चारशेच्या जर वर मार्केट सस्टेन करत असेल मार्केट बुलिश जाऊ शकते. ठीक आहे, बघत राहा फक्त या झोनला. ठीक आहे, बावीस हजार दोनशेच्या जर खाली जर यायला लागलं मार्केट तर अजून ही जी लाईन आहे एकवीस हजार आठशेची, ठीक आहे, हा झोन पण ब्रेक होण्याची शक्यता आहे, मार्केट अजून खाली जाऊ शकतं. ठीक आहे, पूर्ण जवळजवळ महिना दोन महिना झालं हेच आहे, साईडवेज मार्केटच आहे, त्यामुळे व्यवस्थित ॲनालिसिस करा. आणि आता तुम्हाला माहिती आहे इलेक्शन तर चालू आहे, तर इलेक्शन आपला रिझल्ट असणार आहे चार जूनला, बरोबर. तर चार जूनला काय होईल किंवा चार जूनच्या आपल्याला अगोदर काय करायचं आहे ते आहे की नाही त्याचा एक प्लॅन बनवायला पाहिजे. म्हणजे ज्या ज्या वर्षी निवडणूक असतं, म्हणजे इलेक्शन ज्या वर्षी आहे त्या वर्षामध्ये इलेक्शनच्या अगोदर मार्केट पडत असतं पडत असतं पडत असतं. ठीक आहे, आणि इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर करंट गव्हर्नमेंट जे आहे तेच जर परत सत्तेत आलं तर मार्केट जोरात वर जातं. ठीक आहे, आत्तापर्यंतचा इतिहास आहे की त्यामध्ये डाटा असा सांगतोय की मार्केट इलेक्शननंतर वर जातंय, करंट गव्हर्नमेंट जर येत असेल तर. त्यामध्ये काय तुमच्यासाठी एक संधी असेल की या महिन्यामध्ये investment करून ठेवायची. ठीक आहे, कशी करायची आणि कुठे करायची ती जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला फक्त कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्हाला काय काय करायला लागेल, म्हणजे माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल कुठं करायची आणि कशी करायची. ठीक आहे, तर मी त्याची तुम्हाला लिस्ट बनवून देईल, एक स्टॉक लिस्ट बनवून देईल आणि स्टॉक ॲनालिसिस करायचं ते पण सांगेल, एक स्पेशल व्हिडिओ बनवून देतो वाटलं तर. ठीक आहे, तर मित्रांनो किशोर आलाय आणि किशोरसोबत आम्हाला जायचं आहे आता पाण्याची पाईप बदलायला. दोन तीन दिवस झालं दोन तीन दिवस झालं पाण्याची पाईप फुटल्या, ते जरा बदलायला जायचं आहे, त्यासोबत चाललोय आता. आणि जोडतो पाईप, पाण्याशिवाय काय चालत नाही, पाणी असेल तर सगळं आहे बघा.
पाईप आणून ठेवल्या कालच आम्ही, फक्त आज जोडायची आणि ते फिटिंगवाला एक येणार आहे, त्याला देणार आहे. फिटिंगवाला फिटिंग करून जातोय, तेवढं झालं म्हणजे काम संपलं आजचं. तर ही पाईप आहे बघा, इथं सगळे लावलेलं आहे, क्लिप लावल्या, जॉईंट करून व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि एवढी पाईप आहे, शिजवून जोडायची. तोपर्यंत माझा मित्र आलाय, हे बघा अरे बाबा आलाय, तसा खुर्चीवरच बसतो इकडे, ऐकत नाही. आम्ही कॉलेजचे मित्र आहे दोघं जण, फर्स्ट इयर टू नाही सॉरी फर्स्ट इयरपर्यंतच होतो सोबत. तिथून तो गेला होता, त्याला पैलवानगिरी करायची होती, आता पैलवान झालेला आहे तो. तर मित्रांनो आता चाललोय रनिंगला, रनिंगला जाऊन येणार आहे. हे आहेत किशोरचा पप्पा, हाय करा.
काय करा बाय.
आणि वाल्यांना आहेत सगळेजण. चाललोय आता रनिंगला, दोघं जण आल्यात. हे बघा दोघं जण आल्यात रनिंगला, चाललोय आम्ही. तर मित्रांनो मेघराजावरती आलोय, इथं बघू शकताय मागं मेघराजाचं मंदिर आहे. ठीक आहे, एकदम शांत ठिकाण आहे. आणि वातावरण तर बघा पूर्ण ढग सगळं काळं निळं झालेलं आहे. रोजच्यापेक्षा लय भारी वातावरण आहे, लय म्हणजे लय भारी, वारं सुटलंय. चला आता रनिंग करणार आहे पहिल्यांदा, रनिंग झाल्यानंतर वर्कआउटला येणार. ठीक आहे, शूट घे माझा उभा. तर मित्रांनो आज लय पाय झालं नाही, फक्त दीड किलोमीटर पळलोय. आता वर्कआउट करणार आहे, मंदिरापाशी वर्कआउट करायचं.
हा उशीर केलाय सुरू. गणेश जिमला तरी यायचं रे.
रनिंग करून आलोय घरात आणि ही बघा बाहेरचं वातावरण सगळं पाक गार झालेलं आहे, सगळीकडे पाक भिजलेला आहे, भारी वाटाले. पूर्ण दोन तीन महिने उन्हाळा काढल्यानंतर आता एवढं जरी भारी वाटाले ना, मस्तच वाटाले. दादानं जरा कडक चहा करायला सांगितलाय, मस्त मध्ये चहा प्यायचा आता. तर मित्रांनो चहा एक नंबर आहे. किशोर चहा कधी पित नाही, पण आज त्याने चहा पिलाय. कसा वाटला चहा?
एक नंबर.
तर गाईज आजचा दिवस संपलेला आहे आणि सिक्स्टी फाय आणले ते खाल्ले, परत जो शेक होता तो पण पिलेला आहे आणि आता कंटाळा आलाय. नऊ वाजलेत आता. आता एडिटिंग करतो, एडिटिंग संपल्यानंतर एडिटिंग संपायला मला बारा वाजेल. तर आजचा जो ब्लॉग आहे तो पूर्णपणे तुम्हाला उद्या सकाळी सात वाजता यूट्यूबला बघायला मिळेल आणि जो minivlog आहे तो इंस्टाग्रामला बघायला मिळेल. ठीक, तर आत्तापर्यंत जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, thank you, भेटूया उद्या.